ती तुम्हाला क्वालिफाय करण्यासाठी काय आतापासून तयारी करून ठेवा नाही. दहावी जरी झाली तरी तुम्ही यांना मला वाटतं एक दोन नंतर यांना हां नीटचं केंद्र चालू करायला पाहिजे.
नीटचं केंद्र इथंच होत सर. इथं इथंच होतं तेव्हा.
याला नाही का भेट वगैरे
हं?
इकडे आहे का
नाही आला. I card कुठे आहे तुझा? हॉस्टेलमध्ये.
तुझं नाव कार्तिक. बरं, तुझं तुझे पुस्तक कुठं आहे?
फोटो पण काढायचे दोन. आमचे गोळे आले होते, आता व्यवस्थित आले होते, आता व्यवस्थित.
डोळे आले. नाही, त्याला कंपल्सरी.
मी तुम्हाला मागे सांगितलं की आपल्याला ही चेन कंप्लीट करायची आहे. आपल्या क्वेश्चन पेपरमध्ये सेक्शन फर्स्टमध्ये noun means the name of the name of anything. So in your exam paper there is a chain.
वा, छान. तुझं
का बाबा पाचवीपर्यंत घेऊन जायचे, नंतर एकलव्यला टाकून द्यायची, तर तो प्रोसेस होता.
एकलव्याला कसं जाते ती परीक्षा पास आहे असं आहे ना.
हां.
Thank you.
आजारी त्याला म्हणतो खाली बस.
चोखो चोखो गन्ना चोखो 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 चोखो. चला, धन्यवाद.
चांगला.
मुलगी आहे, तिचं काय नाव? जयश्री. जयश्रीचे हॉस्पिटल हे बेटा, हे समोर आहे. हॉस्पिटॅलिटी म्हणजे एखादा आदर सत्कार, आदरभाव कसा असला पाहिजे आपल्या शा कार्यालयामध्ये किंवा काम करत असताना पाहुण्यांना कसं त्यांना ट्रीट केलं पाहिजे, हे फार अतिशय सुंदर. मी कालपासून तिच्याकडे पाहतोय. तिला माझ्याकडून एक पाचशे रुपये मी बक्षीस देतोय. आणि आपले
National song. What is our national flower? Service. Answer. Lotus is our Bharat Mata की, Bharat Mata की. Me, you can see it, but I do work. I am a brain. You silly fellow. Now you have no energy.
त्यांना देखील माझ्याकडून पाचशे रुपये. हे वै- वैयक्तिक याचा काही विषय नाही, पण लोक लोकांनी आपल्या क- कर्मचाऱ्यांमध्ये चांगल्या प्रकारचं का कार्यभाव निर्माण व्हावा हा मागचा उद्देश आहे.
Food and sends energy to all of you.
बाकी.
Do you understand it now? Yes, yes, now we know this belly does a lot of work. Though, though he does not show it off. He important work. Work, work, work. In the morning, in the evening, we are always at work. Thank you.